काही दिवसापूर्वी औरंगाबादमध्ये एका एज्युकेशनल इन्स्टिट्यूटच्या बाहेर RSS चे कार्यकर्ते बेंच लावून रजिस्ट्रेशन करत होते. तिथे वंचित बहुजन आघाडीचे आणि वंचित बहुजन आघाडीची जी विद्यार्थी संघटना आहे, सम्यक विद्यार्थी आंदोलन, त्याचे काही कार्यकर्ते पोचले आणि त्यांनी त्यांना विचारलं की तुमच्याकडे परवानगी आहे का रजिस्ट्रेशन करायला. त्यांच्याकडे कोणत्याही प्रकारची परवानगी रजिस्ट्रेशन करायला नव्हती. आता आमच्या कार्यकर्त्यांनी त्यांना पुढे सांगितलं की तुम्ही एकतर धम्माचं काम हे एका एज्युकेशनल इन्स्टिट्यूटमध्ये करू नाही शकत आणि दुसऱ्या बाजूला RSS हे मनुवादी संघटना आहे आणि कॉलेजेसमध्ये, एज्युकेशनल इन्स्टिट्यूट्समध्ये खास करून मनुवाद हा पसरू नये म्हणून तुम्ही परवानगी नसताना इथे कुठली इलिगल ऍक्टिव्हिटी करू नका, हे म्हणून त्यांना त्यांचा बेंच काढायला लावला. ज्या आमच्या कार्यकर्त्यांनी त्यांचा बेंच काढायला लावला त्यांच्यावरती नॉन बेलेबल गुन्हा हा दाखल झालाय. आता सर्वात महत्वाचा प्रश्न इथे उपस्थित राहतो की RSS हे रजिस्ट्रेशन करत होतं, पण RSS तर स्वतःच रजिस्ट्रेशन झालंय का? RSS हे स्वतः महाराष्ट्र गव्हर्नमेंट किंवा इंडिया गव्हर्नमेंट ऑफ इंडियाकडे कोणत्याही ऍक्ट खाली, सेक्शन खाली रजिस्टर्ड आहेत का? ते रजिस्टर्ड आहेत तर कुठल्या ऍक्ट खाली रजिस्टर्ड आहे हे आम्हाला सांगावं, त्याचं डॉक्युमेंटेशन किंवा सर्टिफिकेट द्यावं. त्याच्याच बरोबर RSS च्या ज्या ऍक्टिव्हिटीज चालतात त्या संविधानाला चालून आहेत का, संविधानाच्या चौकटीत बसतात का, हे सगळे प्रश्न आज आम्ही इथे उपस्थित राहून उपस्थित करतोय.
पोलिसांनी परवानगी नाकारली
तुम्हाला परवानगी नाकारलेली आहे, तरी तुम्ही सांगताय कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न उपस्थित केला पोलिसांनी.
असं पोलिसांचं म्हणणं आहे.
कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न कुठेही उपस्थित होणार नाही. वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते अतिशय सजग आणि रिस्पॉन्सिबल आणि जबाबदार कार्यकर्ते आहेत. आम्ही संविधानाला मानणारी लोक आहोत. आमचा मोर्चा हा संविधानाला धरून होईल, कायद्याचा कुठेही उल्लंघन होणार नाही.
पण पोलिसांनी त्याच आधारावर सांगितलं की तुम्ही काढू नये मोर्चा नोटीस पण दिलेली आहे आणि तुम्ही संविधानाच्या परिच्छेदानुसार तुम्हाला परवानगी नाकारत आहात.
आणि नोटीस पण देण्यात आल्या तुमच्याकडे.
हे बघा, मोर्चा काढणं, आंदोलन करणं हा संविधानिक अधिकार आहे. तुम्ही एका संघटनेच्या सांगण्यावरनं जर परवानगी नाकारत असाल तर पोलिसांनी ते जाहीर करावं. जर RSSनी भाजप सरकारच्या मार्फत पोलिसांवरती दबाव टाकला असेल तर पोलिसांनी ते सुद्धा जाहीर करावं. पण परत एकदा मी म्हणतो की ह्या भारत देशात कोणतीही चुकीची घटना घडली तर त्याच्या विरुद्ध आंदोलन करणं, मोर्चे काढणं हा भारतीय संविधानाने दिलेला आम्हाला अधिकार आहे आणि आम्ही आज त्याच अधिकाराची अंमलबजावणी करायला आलो.
असं आहे की RSS म्हणते की हा तुमचा निवडणुकीचा स्टंट आहे. जर तुम्हाला मोर्चात काढायचा आहे तर पोलीस आयुक्तालयावर का नाही?
राजकीय स्टंट.
आम्ही तक्रार केली नाही, आम्ही कुठल्याही प्रकारचा त्या विरोध दर्शवला नाही, मग RSS कार्यालयावर मोर्चा का? हा स्टंट का?
कारण हे बघा, या देशामध्ये विद्यार्थ्यांमध्ये खूप भांडणं होतात. स्टुडंट मुवमेंट या देशामध्ये खूप जुनी आहे. विद्यार्थी आंदोलन नेहमी करत आले. हे आधी कुठेच नाही झालं की एका विद्यार्थ्यांच्या भांडणामध्ये नॉन बेलेबल ऑफेन्स दाखल केला आणि हा नॉन बेलेबल ऑफेन्स पोलीस स्वतःहून करणार नाहीये. त्यांच्यावरती प्रेशर आहे किंवा मागणं लागेबंदे किंवा सूत्र हल्ली आहेत म्हणून केले आणि हेच सूत्र आम्ही बाहेर काढायला इकडे आलोय.
पण RSSच्याच कार्यालयावर का?
कुणी दबाव आणलाय?
कारण पोलीस आयुक्त असे मोर्चा काढण्याची ठिकाणं आहेत.
कुणी दबाव आणलाय तो RSS?
संघाचं म्हणणं आहे. संघाचं म्हणणं असलं तरी आम्ही म्हणतो की जिकडनं हा प्रेशर चालू होतोय त्याच्यावरती आम्हाला मोर्चा काढायचा आहे.
ठीक.
त्यांचे जे हस्तक आहेत त्यांना आम्हाला पकडायचं नाही, आम्हाला मास्टर माइंडला पकडायचं आणि म्हणून डायरेक्ट आम्ही RSSच्या कार्यालयावरती हा मोर्चा काढतो.
पण तुमचे बॅनर्स असतील किंवा इकडे सगळे असतील, त्यावरती तुम्ही औरंगाबादाचा उल्लेख केलेला आहे. हे नेमकं काय?
हे बघा, आमचा स्टँड नेहमी हाच राहिलाय की तुम्ही पहिले औरंगाबाद खंडपीठाचं, औरंगाबाद बेंच हायकोर्टचं याचं नाव बदलून दाखव, मग आमच्या शिवनेत्याबद्दल वाद घाला.
ठीक आहे. मग आता RSSची जी भूमिका आहे की तुमचा हा राजकीय स्टंट आहे, निवडणुका जवळ आल्यात म्हणून आपण अशा प्रकारच्या भूमिका काढतो.
हे बघा, RSSचा विरोध हे बाळासाहेब आंबेडकर 90च्या दशकापासून करतात, हा काही नवीन नाही. RSSच्या विरुद्ध भूमिका घेणं हे बाळासाहेब आंबेडकरांनी नेहमी. या देशामध्ये RSS 15 ऑगस्टला झेंडावंदन करत नाही, तिरंगा लहरत नाही, हा मुद्दा बाळासाहेबांनी उपस्थित केला होता. RSS संविधानामध्ये रजिस्टर्ड आहे का कोणत्या ऍक्ट खाली रजिस्टर्ड आहे हा खुलासा द्या, ही सुद्धा भूमिका बाळासाहेब आंबेडकरांनी केली होती. आणि 2019 मध्ये जेव्हा NCP आणि काँग्रेस युतीची चर्चा चालू होती तेव्हा सुद्धा आम्ही काँग्रेस आणि NCP ला हीच अट घातली होती की आमची एकच मागणी आहे की RSS ला कायद्याचा संविधानाच्या चौकटीत आणण्यामध्ये आमची साथ द्या. तर हा इलेक्शनचा स्टंट नाहीये, आम्ही इलेक्शन पण या मुद्द्यावर लढतो, आमच्यामध्ये हा फरक आहे.
ठीक आहे. तुम्ही जाणार आहात, ठाम आहात?
हो, आम्ही चौकी थांबत, आमची भूमिका बदलत नाही.